Hi friends, welcome back to Trendy Fashionista. चांदीची जोडवी म्हणजे सौभाग्याची खूण मानली जाते. हल्ली फॅशनच्या जगात स्त्रिया नाजूक का होईना पण सौभाग्यालंकार आवर्जून घालतात. पूर्वीच्या महिला 4 भार 5 भार असलेल्या jodavi घालायच्या, पण बदलत्या फॅशननुसार आता जोडव्यांची फॅशनही बदलताना दिसत आहेत. आता ही jodavi फॅशनेबल डिझाईन्समध्ये मिळतात. हल्लीच्या स्त्रिया नाजूक jodavi घालण्याला जास्त पसंती देतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या जोडव्यांच्या नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारच्या नाजूक फॅन्सी ॲडजस्टेबल jodavi खूपच फॅशनमध्ये आहेत. वेगवेगळ्या डिझाईन्स आणि व्हरायटीज या अशा फॅन्सी जोडव्यांमध्ये पाहायला मिळतात. स्टोन वर्कच्या अशा jodavi ही नाजूक आणि फॅन्सी दिसतात. पायावर अशा डिझाईन्स खूपच शोभून दिसतात. तसे मीनावर्क असलेल्या अशा jodavi अनेक जणी घातलेल्या पाहायला मिळतात. सध्या नव्या पद्धतीची क्रिस्टल स्टोनची jodavi ही चर्चेत आहेत. क्रिस्टल किंवा खडे असणाऱ्या अशा जोडव्यांच्या डिझाईन्स खूपच आकर्षक फॅन्सी वाटतात. यामध्ये तुम्हाला रंगीबेरंगी जोडवीही पाहायला मिळतात. तसेच अशा प्रकारची सिंपल रिंगची डिझाईन ही जोडव्यांमध्ये खूपच ट्रेंडी वाटते, त्यामुळे पायही नाजूक दिसतात. तसेच या टाईपची jodavi जर तुम्ही घातला तर पाय भरलेले दिसतील आणि पैंजण न घालताही पाय सुंदर उठून दिसतील. तसेच अशा प्रकारची फुलांच्या शेपची डिझाईन असलेल्या जोडव्यांच्या डिझाईन्स ही पायाचे सौंदर्य अजूनच वाढवतात. त्यामुळे तुम्ही अशा फुलांच्या डिझाईन्स असलेल्या jodavi देखील ट्राय करू शकता. सध्या चांदीच्या जोडव्यांप्रमाणेच कॉपर जोडव्यांची फॅशनही वाढलेली आहे. अशा ड्युअल टोन जोडव्यांच्या डिझाईन्स ही सध्या हाय डिमांडिंग आहेत. अशा jodavi खूप सुंदर दिसतात. अतिशय सुंदर नाजूक अशा जोडव्यांच्या डिझाईन्स मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेल्या आहेत, ज्या सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. जर तुम्हाला ही सध्याच्या फॅशननुसार नाजूक फॅन्सी डिझायनर jodavi घ्यायची असेल तर अशा एका डिझाईनमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. तसेच पायात jodavi घालणे हे आरोग्यासाठीही फायदेशीर असते, त्यामुळे नाजूक का होईना तुम्ही jodavi आवर्जून घाला. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या 1 ग्रॅम सोन्याच्या कानातल्यांचे नवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहिले. तो व्हिडिओ देखील चॅनलवर तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.